नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटर आलू पुलाव बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, कांदा आहे, नंतर टोमॅटो घेतलेला आहे, ओले वाटाणे आहेत, एक बटाटा आहे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची हे असं बरंच साहित्य घेतलेलं आहे आणि थोडंसं आल्या लसणाची पेस्ट पण घेतलेली आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. हे सध्या वाटाण्याच्या शेंगाचा भरपूर असा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे वाटाणे भरपूर प्रमाणात भेटतात आणि ह्या दिवसात खाल्लेलं चांगलं पण असतं, त्यामुळे वाटाणे दररोजच्या जेवणामध्ये नक्की ठेवा. तर आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि जिरे आणि हिंग टाकलेलं आहे. छान असं जिरे फुलल्यानंतर आपल्याला कांदे याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. उभा चिरून घेतलेला आहे मोठा कांदा, त्याला एक 2 मिनिटभर चांगलं गुलाबी कलरवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तमालपत्र पण टाकायचं आहे. तमालपत्रामुळे मस्त असा सुगंध येतो. याच्यानंतर आपण आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहे. याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे जाडसर जाडसर अशी आल्या लसणाची पेस्ट टाकल्यानंतर दाताखाली आल्यावर छान लागते, त्याच्यामुळे ठेचून घ्या. नंतर हिरवी मिरची उभी कट करून घेतलेली आहे, ते पण टाकली आणि याच्यानंतर आपण वाटाणे पण टाकणार आहेत आणि वाटाणे पण टाकून 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये, थोडेसे नरम होईपर्यंत. आणि याच्यानंतर आपल्याला एक बटाटा मोठा साल काढून घेतलेला होता, तो कट करून अशा मोठ्या पीसमध्ये पाण्यामध्ये टाकलेला होता, तो काढून आता टाकते कढईमध्ये आणि त्यालाही छान असं मिक्स करायचं आहे आणि हळद टाकायची. आपण ह्या पुलावमध्ये मसाल्यांचा अजिबात वापर करणार नाही, एकदम साधं मुलांसाठी लागणारं असं पौष्टिक अशी खिचडी आहे, त्याच्यामुळे मसाल्यांचा वापर टाळलेलाच आहे. तर बटाटे थोडेसे नरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून देणार आहेत. टोमॅटो पण चांगले नरम होऊ द्यायचे. आणि हे आपण 2 वाटी तांदूळ भिजत घातले होते एक 10 मिनिट, ते टाकून द्यायचे आहेत आणि छान मिक्स करायचं आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे एकदम. छोटे मुलं तर एकदम असं आवडीनं खातात हे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून बघा, मुलंच काय मोठे पण एकदम आवडीनं आणि चवीनं खातील. आता या वेळेला आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, तर मी 1.5 चमचे मीठ टाकलेलं आहे, ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीनं आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर 4 वाटी आपण पाणी टाकणार आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे.
आणि छान उकळी आल्यानंतर आपल्याला याला तोपर्यंत थांबायचं आहे, आपल्याला उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आल्यानंतर मंद गॅस करायचा आहे आणि झाकून ठेवायची एक 15 मिनिट. बघा 15 मिनिटानंतर आपले एकदम मस्त असा पुलाव, एकदम साधा सिंपल, मुलांना आवडणारा असा पौष्टिक असा पुलाव तयार झालेला आहे. तर ह्या सीझनमध्ये तुम्ही नक्की असा पुलाव करून बघा. तर मैत्रिणींनो, कसा वाटलं तुम्हाला माझी ही साधी आणि सोपी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.